तर आज केली आहे मस्तपैकी बकऱ्याची वजरी. नमस्कार मंडळी, मी आज आणलं बकऱ्याची वजरी. तर ही बघा, ही वजरी अशी असता आणि ही वजरी असताना ती साफ बरी करूची असता, म्हणजे एकदम स्वच्छ करूची असता धुवून धुवून. आणि त्याच्यानंतर थोडेसे लहान तुकडे करूचे असतात, एकदम एकदम लहान नाही, कसे करतात ते दाखवतं. आणि ती उकडूची असता आणि मस्तपैकी सुकी किंवा थपथपीत अशी करूची असता भाकरीबरोबर. तर आताच्या थंडीच्या दिवसात ना काहीतरी चमचमीत खायसारख्या वाटता, उष्ण आणि गरमागरम. तर आज वजरी करतलय, तर आता आधी स्वच्छ करून घेऊया. तर ही वजरी असताना ती स्वच्छ करूची असता. आम्ही आमच्याकडे ना पहिली वजरी हाडीत, तर तेव्हा ना वजरी हाडल्याने काय ती स्वच्छ करून गावा ना, म्हणजे काय करीत, घरात मोठे माणूस असतो ना ते नदीवर घेऊन जायत, नदी जवळ असायची, तो नदीवरच्या पाण्यात ना स्वच्छ धुवून घेऊन येत आणि मग घराकडच्या पाण्यात धुवून आणि नंतर ती वजरी उकडत ठेवत. तर वजरी असताना ती भरपूर म्हणजे भरपूर साफ करूची लागता, त्याच्यात सगळी घाण असताना ती काढूची लागता. तर अशा प्रकारे ना मी आता ही स्वच्छ करून घेतोय. तर वजरी साफ करूक ना पाणी जास्त लागता, कमी पाण्यात कधीही साफ जावची नाही. आणि हे असतात आतडे, तर हे आतडे असतात ना त्याच्या आतला जो असताना आता काढूचा असता एक एक आतडी करून. तरी आतली बाजू असा ना ती बाहेर घेऊ हवी आणि अशी ना स्वच्छ करू हवी. त्या पिवळा पिवळा सगळा दिसता ना त्या काढून टाकू हव्या.
तर बघा कशी मस्तपैकी साफ करून घेतलं, म्हणजे कितीतरी वेळा मोजूक ना इतक्या वेळा ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे. बघा आता ही अशी झाली पांढरी शुभ्र आणि ही बाहेरची बाजू अशी काळपट असतात. तर काय जण ना उकडून काढतात, तर मी काढूचही नाही, मी आता उकडत ठेवतोय. तुमका दाखवते कशा पद्धतीत करतात ती, म्हणजे माझ्या पद्धतीत मी दाखवतोय, तर पूर्ण व्हिडिओ बघा. तर आता पातेली ठेवलं, मा तामान मारून घेतलं आणि चुलीवर पातेली ठेवली, त्याच्यात आता पाणी घालते. तर आता या पाणी तापत ठेवलंय ना, आता पूर्ण गरम झाला ना का मग मी वजरी याच्यात टाकतले आणि उकडून घेतले बरी एक तास. पाणी बघूया गरम झाला काय, मस्तपैकी पाणी गरम झाला आणि त्याच्यात आता मी ही वजरी उकडत टाकतलंय. तरी बघा अशी उकडत टाकलंय आणि ह्याच्यात मी म्हणजे कायच घालूच आहे ना, नुसत्या पाण्यात उकडत टाकलंय. तर आता वरती झाकण ठेवतोय आणि किती वेळ उकडून घेतलं ते नंतर तुमका सांगतोय. तोपर्यंत उकडा दे, बाकीचा आता करू काय त्याका खोबरा बिरा लागतला ती कामं मी आता करून घेतोय. वजरेक लागणारा वाटाप काढून घेतलं, खोबरा कांदो कोथिंबीरचे देठ, बाकीचा मी फोडणीत टाकतलंय. तर हे बघा मस्तपैकी जाम लागले होत. तर हे लाल जाम पण असत, पांढरे जाम पण असत, नुकते नुकते सुरुवात झाली. तर हे पहिली फुला इलेली त्याचे जाम लागले. हे बघा जाम तर गोड असत मस्त आणि वारा काय सुंदर सुटला, मस्त चारे वाटेन वारा सुटला. आणि असं ना अंगणात जेवण करून खाऊ ना पचन बरं जातं. आम्ही रोज घरात खातो तर घरात खातो तर वेगळा असता आणि बाहेर जेव्हा चूल मांडून आम्ही अंगणात जेवण करतो नॅचरल वारा म्हणजे वाऱ्याच्या ह्याच्यावर ना, तर अगदी सुंदर मन प्रसन्न होता असा जेव. चला तर फोडणीसाठी कांदो आणि एक टोमॅटो आणि कोथिंबीर कापून घेतोय.
वजरी उकडली तर उतरून घेते आता. तर मस्तपैकी एक तास ना वजरी मी उकडून घेतलं. अशी उकडा होई आणि फोडणेक नंतर घालतो ना तेव्हा थोडी उकडा होई, म्हणजे जी काय उकडाची असताना ती फोडणीत घालून उकडा होई. तर जास्त फोडणीत घालून उकडली ना का मग त्याची चव जाता. तर बघा गरम पाणी यातलो आता मी अशा प्रकारे काढून घेतोय. कडकडीत पाणी असा, पाण्यातलो मी या परातीत काढतोय खेका, तर थंड जाऊ होयो कापूक. तरी असा वजरी बरी उकडून घेतलं, गाळून घेतलं आणि आता ती थंड झाली. तर माका बारीक करूची असा. तर माका एकच सांगायचं असा, काही माणसं असतात ना, काही जण ती वजरी बारीक करताना या वरची जी चामडी असताना ती काढून टाकतात. तर ही चामडी मी काढूची ना, ही चामडी तशीच ठेवतली आणि मी बारीक करतले. तर हेका जी किचव असताना ती ही काढली ना वरची साल, तर बऱ्यापैकी ता म्हणजे सगळा निष्ठान जाता त्याच्यातला. आणि ही जर अशीच ठेवली ना तर त्याका चव बरी येता आणि जाता पण बरी. तर ही पांढरी साल असताना ती पातळ अशी राहता. तर ही बरी जाड असा आणि मस्त उकाडला बघा हातान, म्हणजे कसा फाटता आता. हे बघा मस्तपैकी आडाळ्या अशी कापता ती, म्हणजे बऱ्यापैकी उकाडली. तर आता जितके बारीक माका तुकडे होय ना त्याप्रमाणे मी बारीक करून घेतले. तर हे बघा असे बारीक, इतके बारीक ना असे तुकडे केले का त्याका मीठ मसालो बरो लागता. तर अशा प्रकारे मी करून घेते. दिसाक फक्त ह्या काळा दिसता, चामडी नाही काढली वरची, तर बाकी एका चव बरी असता. पूर्वीच्या काळी बॉयलर कोंबड्यांचा चिकन नसायचा, तेव्हा बॉयलर कोंबडी म्हणजे दिसतच ना, होतीच नाही तेव्हा बॉयलर कोंबडी. बॉयलर कोंबडी आता झाली. तर पूर्वीचे माणूस काय करीत, घरचा कोंबडा असला ना तर मारीत, पाऊस पाणी लाग लागलो, थंडी लागाक लागली काय मस्तपैकी कोंबडा मारीत. मी ज्या पद्धतीने कोंबड्याचो बघा तुमका रसो दाखवलंय, म्हणजे बारीक करून धुवू नये, मग त्याचा सत्व सगळा जाता. तर पूर्वीचे लोक काय करीत माहिती आहे, कोंबडा मारीत, अख्ख्या कोंबडा ना ता त्याच्यातली जी आतडी बितडी असतात ती काढून टाकीत, स्वच्छ धुईत, घरात हाडीत, सोकाटान घेत आणि मस्तपैकी बारीक करीत. त्यामुळे बायका असत ना घरात असतात ना ती ता मटण म्हणजे चिकन फोडणीक घालीत. तर अशा प्रकारे ता पूर्वीचा जो होता ना ताच मी तुमका दाखवते. त्यामुळे त्या मटणातला चिकनातला सत्व असता ता बाहेर जाणार नाही. तर आणि त्यावेळी काय करीत माहिती आहे पूर्वीचे लोक, बकऱ्याचो ना ही अशी वजरी घेऊन येत आणि मस्तपैकी सुकी वजरी करीत आणि भाकरीबरोबर खायत. तर मी करतलय तांदळाच्या भाकरीबरोबर थपथपीत वजरी, तुमका दाखवते कशी करतात ती.
तर हे बघा बारीक तुकडे करून घेतलंय मस्तपैकी बघा असे. तर एका आता मीठ मसालो आणि हळद लावून घेतोय. पहिली टाकतोय हळद. मसाल्यात सगळा असता तरी सुद्धा आम्ही अशी टाकतो आणि मटणाक चिकनाक आता ह्या वजरीक म्हणजे चोळून घे घेवचे लागता. आता जितक्या मी करतलय तितके एकदमच मीठ घालतय. हळद घातलंय, मीठ घातलंय, आता घालतोय मसालो. तर या मसाल्यात ना गरम सामान जास्त घालून मी कुटलंय, कारण कुट मी मस मिरचे जेव्हा भाजलेले मसाल्याचो व्हिडिओ केलो तेव्हा तुमका दाखवलेलं आहे. तर बाकी या मसाल्यात आता ना माका काय घालूची गरज ना, म्हणजे गरम सामान म्हणा किंवा जायफळ म्हणा, तर असा काही एक घालूची गरज ना, फक्त मसालो जास्त घालू गयो. थोडंसं मी फोडणीक टाकतले मसालो. तर आता ना ह्या वजरेक बरा मीठ मसालो हळद चोळून घेतय. असा जर व्यवस्थित चोळून घेतला ना तर लागता बरा आणि वजरी जाताय बरी. तर वजरी करण्यासाठी कढई घेतय मी आणि कढई आता चुलीवर ठेवतय. कढई बरी तापली हा, आता तेल घालून घेतय. तर फोडणेक ना तमालपत्र घालतात, म्हणजे दालचिनीची पाना. तर ही बघा ही असा दालचिनीची साल अशी एकदा घालून बघा, मुद्दाम दालचिनीची पाना न घालता अशी साल घालून बघा आणि करून सांगा माका कसं जाता आता. आता घालतोय कांदो. ही असा आला आणि लसणीची पेस्ट, तर मी ही घरात करतोय म्हणून मी डबल डबल काय घालणार नाही, म्हणजे वाटाप जा काढलोय त्याच्यात आला लसूण असा मी काय घालूक नाही. अशी भाजली ना उग्रच वास येणार. तर हे बघा कांदो, दालचिनीची साल, आला लसूण पेस्ट बरी भाजली आहे, म्हणजे तेलात बरी भाजली, ह्याच्यात पाणी अजिबात नाही. तर आता ही भाजली ना का मग टोमॅटो टाकू गयो, म्हणजे का टोमॅटोचा पाणी असता आणि कच्ची राहता बघा, ती रवाची नाही. आता हे टोमॅटो बरोबर थोडंसं म्हणजे मऊ जायपर्यंत भाजू घेऊया आणि नंतर वजरी टाकतलो. तर ह्यो असा मगाशी मसालो घातलो त्याच्यातलोच मसालो हा, थोडी तरी येण्यासाठी ह्यो मी आता फोडणीत टाकतोय.
तर ह्यो मसालो हा ना तो करपवता कामा नये फोडणीतलो. आता ह्याच्यात टाकतो मी वजरी. असं मसालो टाकून जर तेलात करपवलो ना तर त्या मसाल्याची सगळी चव ना आडूक जाता, कारण मिरच्या असतात ते भाजलेले असतात, गरम सामान अख्खे असताना आता भाजलेला असता, त्यामुळे तेलात जास्त परतूची गरज लागणार नाही. तेलात जास्त परतला का त्याका कडवटपणा येता आणि मसाल्याची जी चव असता ना ती बदलता. तर तेलात बरी वजरी मी भाजून घेते, कारण ह्या वजरेक आता पाणी सुटायचं नाही. चिकन जर टाकला ना मसालो लावून तर त्या चिकनाक पाणी सुटता, कारण चिकन कसा कच्चा असता. ही वजरी आता शिजवून घेतलेली आहे, त्यामुळे ही पण करपाक देता कामा नये. तर आता ही ना वजरी बरी परतून घेतलंय मसाल्यात तेलात. तर कोथिंबीर टाकतोय थोडी. अशी कोथिंबीर टाकली ना काय जा काय करशात ना त्याका चव भारीच येता. तरी तेलात मसाल्यात आता बरी वजरी परतून घेतलं आणि ह्या पाणी मी गरम करून घेतलंय. तर गरम पाणी आता जितके मी घट्ट सुकी पातळ करतलय ना तसा पाणी घालतोय, कारण ही आता जास्त शिजवचे ना, फक्त एका मसाले आणि मीठ असा ना आता लागा होया, त्यासाठी फक्त असा इतक्या पाणी टाकून घेतोय. आणि ह्या शिजत टाकतले आणि ह्या वाटा पाट्यावर वाटून घेतलंय. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवतोय आणि वाटाप करून घेतलंय पाट्यावर, कारण मीठ मसालो बरो लागा होयो, त्यासाठी कमी आग करतोय, कारण ती शिजलेली आहे. चला तर बघूया शिजला काय. बघा पाणी अगदी बऱ्यापैकी आटला त्याच्यातला आणि मीठ मसालो बरो लागला, घमघमान अगदी वास सुटला. आणि आता मी काय करतो तर थोडीशी ना अजून कोथिंबीर टाकतोय. तर ह्या ना जास्त आता शिजयत रावता कामा नये, अगदी पंधरा मिनिटं शिजवूया, कारण आधी शिजलेला असता मग त्याची चव जाता. आता ह्या आता पाट्यावर वाटलेला वाटा बसा तर मी घालून घेते ह्याच्यात. ह्या भाकरी बरोबर खाव किंवा भाताबरोबर पण ह्या म्हणजे जमाव का इथपर्यंत मी आता करतले. एकदम सुक्या म्हणजे सुक्या सणसणीत असा ना, पहिलाच सांगलंय मी थपथपीत करतले म्हणून, तर त्याप्रमाणे असं ह्या.
आवडीन हाडला ना, जेका आवड असता बघा खावची, तेका कधी ना कधी सवड गावता करूची. आणि घरातल्यांका करताना सुद्धा आवडीन जर करून घातला ना तर ता जी बाईच्या हातची चव असता बघा, म्हणजे बाईच्या हातात सुद्धा चवच असता एका बायल माणसाक म्हण म्हटलं जाता ताका तुझ्या हातचा बरा झाला गो, म्हणजे त्यांनी काय वेगळा घालूक नाही, तेच मसाले. म्हणजे एखादे एखाद दुसरी दोन बायल माणसं जेवणा करणारी असतात बघा कुटुंबात, आणि एखाद्याच्या हातान चव बरी जाता. तर मसाले तेच असतात, मीठ ताच असता, तेल ताच असता, पण एखाद्याच्या हाताक ना चव असता, करूची त्याची पद्धत असता, ती पद्धत असताना त्यामुळे ता बरा जाता चविष्ट असा असा ता. थोडासा मी आता ह्या ताटून पाणी घालते. आता वाटाप टाकलंय ना मी फडतरीवर वाटलाला, तर ता थोडा ना आता ह्या वजरीक लागा होया, म्हणजे वाटापाचा जा सत्व असताना ता सुद्धा त्याका लागा होया. मग ता सगळा मीठ मसालो वाटाप तेल जा सगळा असताना त्यांनी चव लागता. तर ता घातल्या घातल्या थोडासा टमाटा झाला का उतरला तर ता कच्चा राहता, भाजला जरी ना तरी ता कच्चा राहता. तर मस्तपैकी वजरी थपथपीत करून झाली आहे माझी. आता उतरून घेते कढई. तर बघा कशी वजरी मस्तपैकी शिजली आणि आता बघू बाई ती चव. चला तर यावा जेवक. भाकरी आणि मस्तपैकी वजरी. तांदळाची केलंय भाकरी. तर ते भाकरी तुमका दाखवू का ना, कारण व्हिडिओ झालो उशीर. तर मस्तपैकी पांढरी शुभ्र तांदळाची भाकरी असा वजरी बरोबर खाऊक. जरा जेवा भाकरी आणि बरोबर वजरी, आणि कशी झाली आहे ना ती व्यवस्थित खावा आणि मग सांगा. कशी झाली हा?
सुंदर झाली एकदम भारी.
हम्म तिखट नाही माझा.
नाही, मस्त आहे.
हम्म. सुंदर झाली हा. मीठ मसालो मस्तपैकी लागलो ना, आणि भाकरीवर तर एक नंबर लागता. तर अशीच वजरी घेऊन या, ह्या पद्धतीत करा आणि तुमच्या काही पद्धती असतील तर त्या पद्धतीत पण करा. तर ही वजरीची recipe कशी झाली आहे ते माका कमेंट करून सांगा. आणि ह्यो व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि सगळ्यांनी जेवूया.